नमस्कार मंडळी, तर मी जागृती भोईर NJ Bhoir या यूट्यूब चॅनलवरून बोलते. तर आज आपण आपण बनवणार आहोत पेण्यावरची वांगी. तीही मी दोन अशी मीडियम साईजची वांगी घेतली आहेत. हे त्या वांग्यांना असे मधून दोन असे मधून दोन काप करून त्यांना असे चार चिरा चिरा दिल्यात. आता आपण हे गरम पाणी तापायला ठेवलं आहे, त्याच्यावर जाळी ठेवून त्याच्यावर वांगी अशी ठेवून देऊ. एक वाफ काढून घेऊ आपण वांग्याला आणि त्याच्यावर थोडं थोडं मीठ असं भुरभुरून देऊ, म्हणजे ती जेणेकरून काळी पडणार नाही. आणि आता त्याच्यावर ठेवू झाकण, एक वाफ काढून घेऊ. ची वांगी करण्यासाठी आपण खोबरं भाजून घेऊ, कांदा भाजून घेऊ आणि तीळ पण आपण भाजून त्याचं वाटण करून घेऊ. त्याचं वाटण करून घेतलं आहे खोबरं आणि तीळ आणि कांद्याचं. पण आत्ता आपण ओलं वाटण पण करून घेऊ. त्यासाठी लाग चार मिरच्या, कोथिंबीर, आलं आणि लसूण घेतलं आहे, त्याचं पण वाटण करून घेऊ आपण. त्याचं वाटण करून हे आहेत त्याला लागणारे मसाले. हे आहे गरम मसाला अर्धा चमचा, अर्धा चमचा हळद आणि एक चमचा लाल तिखट घरगुती मसाला आणि हे आहे मीठ, चवीनुसार मीठ. आता हे बघा आपली वांगे हे अशी दाबून बघा नरम झाले आहेत. आता आपण गॅस बंद करू आणि ते काढून घेऊ. घ्यायचं आहे शेंगदाण्याचं कूट. शेंगदाणे भाजून त्याचा कूट मिक्सरमध्ये बनवला आहे. आता आपण तवा ठेवला आहे गॅसवर, हे बघा, आणि हे सगळे मसाले आता याच्यात भाजून घेणार आहोत. आता टाकणार आहोत आपण खोबऱ्याचं वाटण याच्यात आणि टाकणार आहोत हिरवं वाटण. सगळं भाजून घ्यायचं आहे तेलात. आणि आता थोडेसे आपण टाकतोय हे तीळ, हे बघा हे तीळ आहेत, हे टाकतोय. हे आपण घेतलेले हे मसाले हे पण टाकतोय थोडे थोडे.
हे आता अर्धा चमचा, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद आणि टाकतोय आपल्या चवीनुसार मीठ. आपल्याला जेवढं हवं आहे तेवढं मीठ टाकून द्यायचं आहे आणि सगळं तेल सुटेस्तोवर फ्राय करून घ्यायचं आहे. आता पूर्ण हलवून घेतलं आहे मिश्रण. आता आपल्याला त्याच्यात टाकायचं आहे थोडं पाणी. हे बघा, थोडंसं आपल्याला ते शिजवण्यासाठी पाणी टाकायचं आहे. आता पुन्हा तेल सुटेपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे ते. आता बघा तेल सुटलं आहे. आता त्यात आपण टाकून देऊ हे आपलं शेंगदाण्याचं शेंगदाण्याच्या दाण्यांचं कूट सगळं टाकून हलवून द्यायचं आहे. पुन्हा शिजवून घ्यायचं ते पूर्णपणे. कसं आपलं वाटण तेल सोडायला लागलं आहे आणि टाकायची आहे ही कोथिंबीर. आता गोळा व्हायला लागला आहे आपलं वाटण. आता आपण गॅस बंद करून थोडं गार करून ठेवू. हे बघा, या पद्धतीने आपण मसाला भरून ठेवायचा आहे. तुम्हाला दाखवते मी, माझा कॅमेरा बंद राहिलेला, आता पुन्हा दाखवते. असं स्टेजवर हे सगळं भरून घ्यायचं आहे. ही माझ्या नंदेची रेसिपी आहे, माझ्या मोठ्या नंदेने मला शिकवलेली लग्न झालेलं तेव्हा. तर बघा, या पद्धतीनं भरून घ्यायचं आहे. माझ्या माहेरी असं ही पद्धत वांगी भरायची करत नाही, माझ्या सासरीच अशी पद्धत आहे. तर तुमच्या पण तुम्ही पण ह्या पद्धतीने वांगी भरता का नाही ते प्लीज मला कमेंट करा. आणि भरत असाल तरी सांगा आणि नाही भरत असाल तरी पण सांगा. ही आहे पेण्यावर शिजवलेली वांगी. आता आपण तव्यात शिजवायची आहे ती वांगी. असं राहिलेला मसाला पूर्ण यांना लावून देऊ.
आता आपल्याला तव्यात शिजवायची आहे ती. तवा गॅसवर ठेवला आहे आणि साईडनं तेल टाकतोय. आता ती आपल्याला तेलात शिजून घ्यायची आहेत वांगी. हे बघा, ह्या प्रकारे शिजवून घ्यायची आहे. आता आपण पलटी करून घेऊ वांगी. बघा, एक साईडनं शिजली आहे ती. स्लो गॅसवर शिजवायची आहे, जास्त फास्ट गॅस ठेवायचा नाही. आणि दोन्ही साईडनं शिजवून घ्यायचे आहेत. हे बघा, मस्त शिजली आहेत आपली वांगी. आता दुसऱ्या साईडनं पण शिजवून घ्यायची आहे. मस्त खमंग अशी आपली वांगी झालेली आहे आणि होणार आहे. अशी थोडे थोडे दाबून घ्यायची, म्हणजे त्यातलं पाणी थोडंफार असतं ते निघून जाते आणि इकडचं देठ असतं तो पण शिजतो. आता ही बघा वांगी झालेली आहेत आपली. आता आपण काढून आपली वांगी ही झालेली आहे. तर कशी दिसतात तुम्हाला वांगी? खायला तर खूपच सुंदर लागतात. चला मग आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. प्लीज सगळ्यांनी सबस्क्राईब करा. आणि चला या तर खायला पनवेलला.